आणि जे बैलगाडी मालक गट पास झालेत त्यांनी या ठिकाणी माईकडे यायचं आहे, आपली पावती घेऊन जायचं आहे.
सोडा गाड्या सोडा. सुटला सुटला गाडी क्रमांक चार सुटला. आणि चार मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा गट विजेता? वाटचाल सेमीकडं. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
पाहुण्या पाहुण्यांचा साज पळाला आणि तात्याचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेठ यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहन चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाहिला.
गट क्रमांक दोन आणि तीनचे चिठ्ठी घेऊन इकडं पाठवायचे आहे.
बादल आणि राजाची गाडी सुंदर अशी सेमीला पात्र केली. अमर ड्रायव्हर ओंडखरानी गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा, पाच वळवायचं. गाडी क्रमांक पाच मध्ये एकला जय हनुमान प्रसन्न मारुगडेवाडी शिवराज इंगवले करा. दोला शिवाबा विंगकर, तीला ध्रुवे विश्वदादा बोराडे कराव.
माननीय श्री प्रदीप शेळके साहेब यांचा सत्कार अतुल भाऊ यांनी करावा.
चारला स्वप्नील राजे दीपक साखरे मुरू.
माननीय श्री प्रदीप दिनकर शेळके साहेब.
पाचला इच्छाबुद्धे गणेश प्रसन्न पोचले.
आओ जाऊ दे जाऊ दे.
सहाला कळवा.